नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत गणपती बाप्पाशी संबंधित रोचक जीके प्रश्न जे U P S C, M P S सीमध्ये विचारले गेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न एक, गणपती बाप्पाचे वडील कोण? अ विष्णू, ब महादेव, क ब्रह्मा, ड कार्तिकेय. आपले योग्य उत्तर असेल ब महादेव. प्रश्न क्रमांक दोन, गणपती बाप्पाची आई कोण? अ सरस्वती, ब लक्ष्मी, क पार्वती, ड सीता. आपले योग्य उत्तर असेल क पार्वती. प्रश्न क्रमांक तीन, श्री गणेशाचे वाहन कोणते आहे? अ सिंह, ब उंदीर, क हत्ती, ड मोर. आपले योग्य उत्तर आहे ब उंदीर. प्रश्न क्रमांक चार, गणपती बाप्पाचे दुसरे नाव एकदंत का आहे? अ एकच डोळा, ब एकच सोंड, क एकच दात, ड एकच हात. आपले योग्य उत्तर असेल क एकच दात. प्रश्न क्रमांक पाच, गणपती बाप्पाला प्रथम पूजण्याचा मान का आहे? अ तो ज्ञानदेव आहे म्हणून, ब तो सर्वात मोठा आहे म्हणून, क तो पार्वतीचा लाडका आहे म्हणून, ड तो युद्ध देवता आहे म्हणून. आपले योग्य उत्तर असेल अ तो ज्ञानदेव आहे म्हणून. प्रश्न क्रमांक सहा, Ganpati Bappa morya या जयघोषातील मोरया कोणत्या संताशी संबंधित आहे? अ मोरया गोसावी, ब संत ज्ञानेश्वर माऊली, क संत तुकाराम, ड संत एकनाथ. आपले योग्य उत्तर असेल अ मोरया गोसावी. प्रश्न क्रमांक सात, गणपतीला अष्टविनायक म्हणून महाराष्ट्रात किती मंदिरे प्रसिद्ध आहेत? अ सहा, ब आठ, क दहा, ड बारा.
आपले योग्य उत्तर असेल ब आठ. प्रश्न क्रमांक आठ, गणपती बाप्पाचे सिद्धिविनायक मंदिर कोठे आहे? अ कोल्हापूर, ब मुंबई, क पुणे, ड नाशिक. आपले योग्य उत्तर असेल ब मुंबई. प्रश्न क्रमांक नऊ, गणपती बाप्पाचे पहिले दर्शन कोणत्या स्वरूपात घडते? अ वरद विनायक, ब मोरेश्वर मूळचा गणपती, क चिंतामणी, ड सिद्धिविनायक. आपले योग्य उत्तर असेल ब मोरेश्वर मूळचा गणपती. प्रश्न क्रमांक दहा, गणपती उत्सव सार्वजनिक पातळीवर सुरू करण्याचे श्रेय कोणाला जाते? अ लोकमान्य टिळक, ब महात्मा गांधी, क गोपाळकृष्ण गोखले, ड दादाभाई नौरोजी. आपले योग्य उत्तर असेल अ लोकमान्य टिळक. प्रश्न क्रमांक अकरा, गणेश उत्सवाचे निमित्ताने लोकमान्य टिळक यांनी कोणत्या समाज सुधारणेचा प्रचार केला? अ जातीभेद निर्मूलन, ब शेतकरी आंदोलन, क स्त्री शिक्षण, ड खादी प्रचार. आपले योग्य उत्तर असेल अ जातीभेद निर्मूलन. प्रश्न क्रमांक बारा, गणपती बाप्पाला मुख्य नावे किती दिली आहेत? अ एकशे आठ, ब बावन्न, क एकवीस, ड एकशे अकरा. आपले योग्य उत्तर असेल अ एकशे आठ. प्रश्न क्रमांक तेरा, गणपती बाप्पाचा जन्म कोणत्या तिथीला झाला? अ श्रावण पौर्णिमा, ब भाद्रपद शुद्ध चतुर्थी, क आषाढी एकादशी, ड चैत्र शुद्ध प्रतिपदा. आपले योग्य उत्तर असेल ब भाद्रपद शुद्ध चतुर्थी. प्रश्न क्रमांक चौदा, श्री गणेशाला विघ्नहर्ता का म्हटले जाते? अ तो विघ्न निर्माण करतो म्हणून, ब तो विघ्न दूर करतो म्हणून, क तो यज्ञ करतो म्हणून, ड तो युद्ध देवता आहे म्हणून.
आपले योग्य उत्तर असेल ब तो विघ्न दूर करतो म्हणून. प्रश्न क्रमांक पंधरा, गणपतीच्या दोन्ही पत्नींची नावे कोणती? अ रिद्धी सिद्धी, ब लक्ष्मी पार्वती, क सरस्वती लक्ष्मी, ड सिद्धी बुद्धी. आपले योग्य उत्तर असेल अ रिद्धी सिद्धी. प्रश्न क्रमांक सोळा, गणपती बाप्पाला कोणत्या रंगाचे मोदक प्रिय आहेत? अ पिवळे, ब पांढरे, क लाल, ड हिरवे. आपले योग्य उत्तर असेल ब पांढरे. प्रश्न क्रमांक सतरा, गणपतीच्या हातात कोणते प्रमुख शस्त्र असते? अ परशु, ब गदा, क शंख, ड चक्र. आपले योग्य उत्तर असेल अ परशु. प्रश्न क्रमांक अठरा, गणपती बाप्पाचा पहिला ग्रंथ कोणता मानला जातो? अ गणेश पुराण, ब पद्म पुराण, क स्कंद पुराण, ड भविष्य पुराण. आपले योग्य उत्तर असेल अ गणेश पुराण. प्रश्न क्रमांक एकोणावीस, गणपतीच्या डोक्याचे रूपांतर कशात झाले? अ सिंहाचे डोके, ब हत्तीचे डोके, क घोड्याचे डोके, ड बैलाचे डोके. आपले योग्य उत्तर असेल ब हत्तीचे डोके. प्रश्न क्रमांक वीस, गणपती बाप्पा किती दिवस घरात बसवतात? अ दहा दिवस, ब आठ दिवस, क बारा दिवस, ड पंधरा दिवस. आपले योग्य उत्तर असेल अ दहा दिवस. धन्यवाद मित्रांनो, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला, आनंद वाटला. आता तुमच्यासाठी एक चॅलेंज प्रश्न, त्याचे उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जरूर द्यायचे आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
चला तर मग तो प्रश्न बघूया. प्रश्न, गणपतीच्या हातात असणारा मोदक काय दर्शवतो? मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा.